नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण प्रार्थना बेहेरेने आपल्या जवळच्या व्यक्तीला निरोप दिला आहे. याबाबत स्वतः तिने सोशल मीडियावर पोस्ट करत माहिती दिली आहे. तिच्या वडिलांचा 14 ऑक्टोबर रोजी रोड अपघातात निधन झालं. पोस्ट शेअर करत ती म्हणते की, माझे बाबा 14 ऑक्टोबर रोजी त्यांचे निधन दुर्दैवाने एका रोड अपघातात झाले. बाबा, तुमच्या जाण्यानंतर आयुष्य जणू थांबल्यासारखं वाटतंय. तुमचं हास्य अजूनही आमच्या कानात गुंजतं. तुमचा आत्मविश्वास आमच्या मनाला बळ देतो आणि तुमचं जीवन पाहून आम्हाला शिकायला मिळालं की आनंद म्हणजे परिस्थिती नव्हे तर दृष्टिकोन असतो. तुमचा प्रामाणिकपणा, सेवाभाव आणि लोकांप्रती असलेले प्रेम आम्हाला माणुसकीचं खरं मूल्य शिकवून गेलं. तुम्ही आम्हाला शिकवलं की इतरांना मदत करणं हेच खरं समाधान आहे. आज तुम्ही आमच्यासोबत नसला तरी तुमचा आवाज, गाणी आम्हाला सतत बळ देतात. तुमची अचानक झालेली एक्झिट मनाला भयंकर लागली आहे. काल परवापर्यंत सगळं अलबेल होतं. तुमच्या अकाली जाण्याने आम्ही सगळे खूपच दुखावलो आहोत. प्रत्येक क्षणी तुमची आठवण येतच राहणार, असं म्हणत प्रार्थना बेहेरेने भावूक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. तर या दुःखातून प्रार्थना बेहेरेला सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कलाकारांविषयी अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.